जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर फुलंब्री तालुक्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुकाध्यक्ष कॉम्रेड अशोक जाधव, कॉम्रेड लहाने, तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी इंडी आघाडीतील सर्व घटक पक्ष एक दिलाने या निवडणुकीला सामोरे जात आहेत. यामध्ये सीपीआयने पाठिंबा दिल्याबद्दल काँग्रेस तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष सोमनाथ घरपे, योगेश पाथरीकर यांनी त्यांचे आभार मानले आहेत. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे यांचा विशेष वृत्तांत.
ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि निश्चितच आम्ही आपल्या भावाप्रमाणे जशी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आहे त्याप्रमाणे आप आहे आणि आपलंसुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो की आपले सगळे भाऊ भाऊ मिळून आपण या देश पातळीवर या भाजप सरकारला या ठिकाणी संपवण्याचं काम करायचं आहे आणि त्या माध्यमातून मी खरंच पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हे होते बोरसे साहेब यांनी कम्युनिस्ट पक्षाने जे पाठिंबा दिला त्याचे त्यांनी आभार मानलेले आहे. तर सोबतच आलेले उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष शिवसेनेचे करपे साहेब, आपण त्यांच्याकडून एक सविस्तर माहिती करू.
आज इथे वावना येथे काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर लहाने साहेब, अशोक पाटील जाधव साहेब.
नाही, आता आभाराचा तसं त्यांनी आमचे मांडले कारण आम्ही त्यांचे काय म्हटलं, हा काय आभाराचा मुद्दा नाही, हा देश वाचवण्याचा मुद्दा असल्यामुळं आता सगळे मानपान थोडं बाजूला ठेवून सर्वांनी एकजुटीने काम करण्याची गरज आहे. म्हणून ते त्यांचा आनंदच आहे की आभार मानले, हा एक भाग झाला आपल्या संस्कृतीचा, एक संस्कृतीचा भाग आहे, पक्ष म्हणून एक भाग आहे की आम्ही त्यांना पाठिंबा दिला म्हणून त्यांनी आभार मानणं हा एक भाग झाला. परंतु आता सध्या जे वातावरण आहे हे सगळं मानापानाच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे आता मानपान करत बसून आणि आपले हेवेदावे मागे पुढे आणणं हे आता गरज नाही.
जालना मतदारसंघामधून तुम्ही लोकसभेला पाठिंबा दिला, पण तुम्ही आता मला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्रचार दौरा केला, तर काय वाटतं बाबा तुम्ही पक्ष परिस्थिती काय आहे देशाच्या?
सध्याचं जे वातावरण आहे ते आज मोदीच्या म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये आहे. पण नुसतं आपल्याला मोदीच्या भाजपचं वातावरण आहे आणि आपण आपोआपच निवडून येऊ असं सध्या तसं वातावरण नाही आहे, कारण उद्या काही होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला सावध राहून हे सगळे लोक जे संघटित लोक आहेत, वैयक्तिक लोक विरोध करू लागले, देशामध्ये हुकुमशाही सुरुवात झालेली आहे, जातीय द्वेष निर्माण झालेला आहे, महागाई वाढलेली आहे आणि लोकांची पिळवणूक सुरू झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा अनुषंगाने विचार करून पक्षाने यावेळेस असा निर्णय घेतलेला आहे की यावेळेस नुसतं घरात राहून पाठिंबा द्यायचा नाही, तर रस्त्यावर उतरून पाठिंबा द्यायचा आहे. म्हणजे ठिकठिकाणी बैठका घेऊन, प्रचारसभा घेऊन, आपल्या परीने प्रचार करून लोकांना जागृत करणं आहे की काँग्रेसला मतदान का करावं.
आणि भाजपला का करू नये, भाजपला पाडणं किती आवश्यक आहे, मग त्यांनी दिलेली आश्वासन सगळ्या गोष्टींचा उहापोह त्या होईल, भाषणाच्या निमित्तानं होईल, चर्चेच्या निमित्तानं होईल. आणि म्हणून यावेळेस अत्यंत गरजेचा भाग म्हणून की अत्यावश्यक भाग म्हणून यावेळेस काळे साहेबांना फॉर्म भरतानाही आम्ही सोबत त्यांच्या होतो. ज्यावेळेस जालन्याला फॉर्म भरला त्यावेळेस आमच्या पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड प्राध्यापक रामभायती आणि जालना जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड प्रल्हाद पडूळ हे त्या प्रत्यक्ष हजर होते.
तर आपण हा कॉम्रेड जाधव आहे, फुलंब्री तालुक्याचे सचिव, यांनी कशा पद्धतीनं जे तालुक्याचं नियोजन केलेलं आहे कॉम्रेड पक्षाच्या मार्फत, तर आपण ते सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ.
फुलंब्री तालुका सचिव.
मी माझा पहिला मग परिचय देतो. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा तालुका सचिव आणि महाराष्ट्र राज्य किसान सभा जिल्हा अध्यक्ष. या जिल्हा अध्यक्षाच्या वतीनं मी असा निर्णय घेतला की बा आपली देशव्यापी इंडिया आघाडीमध्ये सहभाग व्हायचे, पण काहीतरी आपल्या मागच्या वेळेस आपण सतत काँग्रेसलाच मदत करत आलो, पण ह्यावेळेस जरा लढाई वेगळी वेगळी असल्यामुळं की बा काही ना काही आपण काहीतरी संघटित म्हणून सगळ्यांना सूचना देणार आहे की बा आपला प्रचार कसा करायचा, पाठिंबा कसा द्यायचा. तर ह्या संदर्भामध्ये मी ही मीटिंग बोलवली. म्हणून मी काल काळे साहेबाला फोन लावला होता, तर ते काळे साहेब तो फोन काही लागला गेला नाही. नंतर रात्री बोरसे साहेबाला फोन करून की बा तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे तर तुम्ही वावण्याला येऊन जा.
हां, मीटिंग बरोबर.
हां, मीटिंग बोलवली. मग त्या मिटिंगेमध्ये आता मी माझ्या फुलंब्रीच्या संपूर्ण फुलंब्री तालुक्याचे माझे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला सूचना देऊन रात्रभर फोन लावून की बा आपल्याला काँग्रेस पक्षाला काळे साहेबाला पाठिंबा द्यायचा आहे, तर सक्रिय आपल्या स्वखर्चानं स्वमताना आपण एक गाडी बोलवू आणि गाडी बोलवून आपण प्रचारामध्ये फिरून कसं मतदान आपल्याला करता येईल आणि कसे काळे साहेबाला आपल्याला निवडून आणता येईल या संदर्भात ही मीटिंग बोलवली. आणि सर्व फुलंब्री तालुक्याच्या वतीनं मी सर्व पक्षाच्या वतीनं आणि किसान सभेच्या वतीनं आणि शेतमजूरच्या वतीनं मी फुलंब्री तालुक्याच्या काँग्रेस पक्षाला हा पाठिंबा देत आहे.
हे होते जाधव, यांनी काँग्रेस पार्टीला, काँग्रेस पक्षाला तालुका.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.